पण चिठ्ठ्या नसतील त्यांच्यानी गाड्या आणल्या आणि खाली गाड्या गेल्यानंतर आता प्रत्येक ड्रायव्हर बैल गरम करतोच आणि असंच नाही की मी शेपूट चावलं, प्रत्येक ड्रायव्हर फोक मारतो बैलाला, गरम करतो, दात लावतो.
हा.
पण कोणीतरी माझा व्हिडिओ काढला नाही का दात लावला, मी दात लावला मी मान्य करतो. मला त्या दिवशी एक दिवसासाठी बंद केलं, मी काही एका शब्दाने न काय बोलता मी ते त्या मैदानात शांत बसलो.
बरं, अं, मला सांगा, अं, दात लावणे हे चुकीचं आहे का बरोबर आहे असं तुम्हाला काय वाटतं सांगा.
हे आता
एक बैलगाडा क्षेत्रातले एक जॉकी म्हणून तुम्ही एक प्रामाणिकपणे हे महाराष्ट्राला संपूर्ण सांगा की या ठिकाणी हे चुकीचं आहे का बरोबर आहे.
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम लागू केले त्याच्या नियमानुसार हे दात बीत लावणं, फूक मारणं हे चुकीचं आहे.
मित्रांनो, आता या ठिकाणी अं, सनी ड्रायव्हरांनी बघा चूक केल्यानंतर कबूल करण्याची पण आपल्यात ताकद लागते. आता आपण बऱ्याच मैदानात पाहिलं असेल की ड्रायव्हर लोक चालू गाडीमध्ये सुद्धा शेपूट चावतात. यांनी काय केलं की वळताना यांनी शेप शेपटीला दात लावलेले आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे, म्हणजे त्यांचा हा प्रामाणिकपणा आहे आणि त्यांना त्या ठिकाणी त्या दिवशी बॅन पण करण्यात आलं होतं. बरं, इथून पुढे असा प्रकार तुमच्याकडून होईल का हे पण एकदा सर्वांना सांगून टाका.
इथून मागे हा प्रकार कवा झाला नव्हता आणि इथून पुढे होणार नाही याची मी दखल घेईल. आणि
इथून पुढे पहा, त्यांनी सांगितलेलं की इथून पुढे ह्या चुका होणार नाहीत. म्हणजे खऱ्या अर्थाने या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रातला एक प्रामाणिकपणा म्हणजे त्यांनी मान्य केलं या ठिकाणी की आपल्याकडून चूक झालेली आहे, पण भविष्यात ही मात्र चूक करणार नाहीत. त्याचबरोबर सनी ड्रायव्हर आता पिस्टन आपला कुठल्या मैदानात पळणार आहे पुढे?
आता उद्याच नियोजन झालेलं आहे, उद्या पळेल.
उद्या कुठे पळणार आहे?
आता दोन मैदान त्यापैकी कुठलं तरी मैदान का पळेल.
एक जयंत केसरी बर
मी जास्त विचारत नाही कोणाबरोबर येईन, कोणासोबत येईन, काय नियोजन केलंय. मला फोनाला गाडी आणायला मी गाडी आणायला जातो.
जयंत केसरी दादा दोन हजार.